नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती सिंदी सेलू, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सातशे सत्तावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. फुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकोणसत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चारशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार ब्याऐंशी रुपये क्विंटल. मंगरुळपीर शेलू बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक नऊशे चव्वेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. मंगळूरपेठ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तेराशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नव्वद रुपये क्विंटल. पालम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे पाच क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एक हजार अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे एकोणपन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे चौऱ्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चाळीस रुपये क्विंटल. निलंगणा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंचेचाळीस रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एक हजार छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल.
हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीन हजार दोनशे एकवीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा आवक सहाशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे बेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पस्तीस रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीन हजार तीनशे पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक आठ हजार तीनशे त्रेसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा आवक दोनशे चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंचावन्न रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक चारशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. परभणी सोयाबीन लोकल आवक एकशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक चार हजार चारशे तेरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे ब्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पासष्ट रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक एकशे तेहतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक तीनशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक एकशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक तीन हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक सातशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तेहतीस रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक पाचशे सोळा क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार अकरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एक्केचाळीस रुपये क्विंटल. तरी होते वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.